काकू बाळ झाला म्हणजे तुम्हाला हा वाव भारी आहे दिसाल हे ते प्राणी आहे माणसावानी दिसून आले मला काकू तुम्ही याचं नाव शेण पड ठेवा हे कोण खेकड्या तोंडाच भंगार नाव सांगू राहिलं माया मामल बाळा हो तुम्ही याच्या जवळ बसा आणि याला हे कुरकुरे खाऊ घाला मी आता येते जा तुम्ही बिंदास आम्ही ध्यान ठेवतो याच्यावर आले बाला काय करू लायला हे लोक माझ्या जवळ आल्यावरच बोला लागते ए राहुल याचे कुरकुरे खाऊन घेऊ अरे पण काकू ना याला खाऊ घालायला सांगेल अरे काकूला काय माहित होणार रे कुरकुरे आपण खाल्ले का याला खाऊ घातले तर हे शंभर थोडी आहे अरे माझ्या रे ते कुरकुरे तुम्हाला कधी घरी भेटत नाही खायला खाऊ घादेव घे खाऊन गापा गप कोण यायच्या आधी अरे पलडोर मी मला उसला अरे राहुल मी जर पंतप्रधान झालो तर रे अरे मला उसला रे थांबा हो। रडतोच खाली केला लवकर बर झालं कोणा पाहिलं पोरा हो काय झालता काही नाही काकू अरे खरं सांगायला जालिंदा राहू मी पलडो होतो म्हणून कुरकुरे खाल्ले काय ना सगळे हा लय भूक लागेल होती काकू याला सगळे कुरकुरे खाल्ले या ना खरं बोलायला खाऊ गांड्या हो तुम्ही खाल्ले म्हणून चला काकू जातो मग आम्ही